फक्त एका निर्णयाने सरकार कोसळलं आणि संपूर्ण देश रस्त्यावर उतरला. नेपाळमध्ये नक्की काय घडलं? सरकारचं खरं चुकलं का, की जेन झेडनेच वास्तव समजून घेतलं नाही? चला, या घटनेचं खरं चित्र पाहूया. नमस्कार, मी संदीप, तुम्ही पाहत आहात सकाळ.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नेपाळमधील अलीकडील घटनांनी जगभरातील राजकीय आणि सामाजिक चर्चांना एक नवे वळण दिले आहे. नेपाळ सरकारने चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब, व्हॉट्सअप आणि एक्ससह सव्वीस सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर बंदी घातली होती, ज्यामुळे देशभरात विशेषतः जेन झेडमध्ये असंतोष निर्माण झाला. या निर्णयाविरोधात तरुणांनी रस्त्यावर उतरून हिंसक आंदोलने केली. नेपाळ सरकारच्या निर्णयामागील कारण समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. सोशल मीडिया कंपन्यांनी नेपाळच्या माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाने ठरवलेल्या नोंदणी प्रक्रियेचे पालन न केल्याचा दावा केला. नेपाळच्या सर्वोच्च न्यायालयाने दोन हजार चोवीसमध्ये एक आदेश जारी केला होता, ज्यामध्ये सर्व सोशल मीडिया कंपन्यांना देशात कार्यरत राहण्यासाठी नोंदणी करणे आणि स्थानिक संपर्क कार्यालय स्थापन करणे बंधनकारक होते. यामुळे सरकारला तक्रारींचे निराकरण करणे आणि अश्लील मजकूर किंवा चुकीच्या माहितीवर नियंत्रण ठेवणे शक्य होणार होते. सरकारने या कंपन्यांना अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत नोंदणीसाठी मुदत दिली होती. मात्र मेटा, फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सॲप, अल्फाबेटचं यूट्यूब आणि एक्स यासारख्या प्रमुख कंपन्यांनी या नियमांचे पालन केले नाही. त्यामुळे सरकारने कठोर पावलं उचलत या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर बंदी घातली. माहिती आणि तंत्रज्ञान मंत्री पृथ्वी सुब्बा गुरंग यांनी सांगितले की देशात अधिकृत नोंदणीशिवाय काम करणे मान्य नाही आणि डिजिटल प्लॅटफॉर्मचे नियमन आणि जबाबदारीसाठी हा निर्णय आवश्यक आहे. मग जेन झेड मैदानात उतरले. आता जेन झेड म्हणजेच एकोणीसशे सत्त्याण्णवच्या दशकाच्या मध्यापासून ते दोन हजार दहाच्या दशकाच्या सुरुवातीपर्यंत जन्मलेली पिढी सोशल मीडियाला त्यांच्या दैनंदिन जीवनाचा अविभाज्य भाग मानते. आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी हजारो तरुण काठमांडूच्या रस्त्यावर उतरले आणि संसदेच्या भवनाकडे गेले. त्यांनी बॅरिगेड्स तोडले, रुग्णवाहिका पेटवली आणि सरकारविरोधात तीव्र निदर्शनं केली. या आंदोलनात पोलिसांच्या कारवाईत एकोणीस जणांचा मृत्यू झाला, तर तीनशेहून अधिक जण जखमी झाले. जेन झेडच्या विरोधामागील प्रमुख कारण समजून घेणे खूप गरजेचं आहे. आजच्या डिजिटल काळात सोशल मीडिया फक्त टाइमपाससाठी नाही, तर शिक्षण, माहिती आणि कनेक्शनसाठी मोठं साधन झालं आहे. नेपाळमधल्या तरुणांसाठी तर तो आवाज मांडायचा आणि माहिती मिळवण्याचं मुख्य कारण झालं आहे. पण सोशल मीडिया बंदी फक्त ही एक सबब होती, अशीही चर्चा आहे. खरं तर तरुणांचा रोष आधीपासूनच सरकारच्या भ्रष्टाचारावर आणि हुकुमशाहीवर होता. के पी शर्मा ओली सरकारवर गैरव्यवस्थापनाचे आरोप होते, त्यामुळे असंतोष वाढत गेला.
तरुणांना वाटलं की बंदी म्हणजे त्यांचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य हिरावणं, सरकार त्यांचा आवाज दाबतंय असं त्यांचं स्पष्ट मत होतं. पण नेपाळमधील सोशल मीडियाच्या संदर्भात व्ही पी एनचा वापर देखील महत्त्वाचा ठरला असता. जर जेन झेड किंवा इतर नागरिकांनी व्ही पी एनचा वापर केला असता तर त्यांना सोशल मीडिया बंदीचा प्रभाव कमी करता आला असता, पण त्यांनी याचा विचारच केला नाही, त्यामुळे त्यांचा अभ्यास कमी पडला अशी देखील चर्चा आहे. नेपाळ सरकारने स्थानिक स्तरावर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर बंदी घातली होती, परंतु व्ही पी एनद्वारे या निर्बंधांना बायपास करू शकले असते. उदाहरणार्थ त्यांनी अमेरिका किंवा भारतातील सर्व्हर निवडून फेसबुक किंवा इंस्टाग्राम, यूट्यूब किंवा व्हॉट्सअप असे प्लॅटफॉर्म त्यांना सहज वापरता आले असते, पण त्यांनी याचा विचारच केला नाही. आता मुख्य मुद्दा म्हणजे सोशल मीडियाच्या जगात जेन झेडचा अभ्यास कमी पडला का, तर ते देखील समजून घेऊया. जेन झेड ही डिजिटल दुनियेत मोठी झालेली पिढी, पण सोशल मीडिया मागचं कायदेशीर ज्ञान त्यांना नाही. नेपाळ सरकारनं बंदी घातली कारण कंपन्या नोंदणीकृत नव्हत्या, पण तरुणांनी ते कारण न बघता फक्त बंदीला विरोध केला. बंदी म्हणजे थेट जीवनशैलीवर हल्ला असं मानून ते चिडले. शांततेत चर्चा न करता हिंसाचाराचा मार्ग घेतला. मिळणारी माहिती नीट तपासून वापरणं त्यांनी टाळलं, जे हल्ली सोशल मीडियावर सगळीकडे दिसतं. गैरसमज करून सरकारच्या निर्णयाला विरोध केला आणि परिस्थिती हाताबाहेर गेली आणि चुकीच्या गैरसमजाने सत्ता उलटवली. सोशल मीडियावर बंदी घातल्यामुळे नेपाळमध्ये आंदोलने पेटली, दबाव वाढला. गृहमंत्री रमेश लेखकांनी राजीनामा दिला. शेवटी पंतप्रधान आणि राष्ट्रपतींनाही खुर्ची सोडावी लागली. खरं तर सरकारचा हेतू काही प्रमाणात बरोबर होता, पण लोकांशी संवाद न साधल्यामुळे गोंधळ उडाला. दुसरीकडे जेनझेडने आपला आवाज पोहोचवला, पण हिंसक मार्गाने. गैरसमजच वाढला. या घटनेतून एक गोष्ट नक्की समजते, सरकारनं नियम लावले पण लोकांशी संवाद साधायचं विसरलं. तरुणांनी आपला आवाज सरकारपर्यंत पोहोचवला, पण तेवढं करताना वास्तवाचं भान गमावलं. दोन्ही बाजूंचा संवादाचा अभाव आणि त्यातून परिस्थिती हाताबाहेर गेली. मग आता प्रश्न उरतो, खरंच सरकारनं चुकून देश पेटवला की जेन झेडनेच भावनांच्या भरात वास्तवाचा नीट अभ्यास केला नाही? नक्की चुकलं कोण? तर हा प्रश्न फक्त तुमच्यासाठी. उत्तर कमेंटमध्ये लिहा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.